जिल्ह्यातल्या आष्टी तालुक्यातील कासारी परिसरातले राजेंद्र भोसले हे युवक शेतकरी आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते आपल्या शेतामध्ये कांद्याचं बी तयार करण्याचं त्यांचा हा दरवर्षीचा उपक्रम शेतीचा आहे आणि तो कशा पद्धतीने ती शेती करतात आपण बघू शकतो की माझ्या पाठीमागे एक एकराचे हे संपूर्ण शेत आहे आणि आता बियाणं पूर्णपणे तयार झाले. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने त्यांनी हे उत्कृष्टपणे बियाण्याची लागवड करण्यात आली. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने या शेतीची तुम्ही लागवड केली, अ, कुठं बघितलं होतं, मग कशामुळे तुम्हाला ही सगळी आवड निर्माण झाली, काय
अं, आता हे नवीन ठिकाणी काही पाहिलं नाही कुठं. आमचे मित्र आहेत, अं, ओतूरून आम्ही कांदा आणला आणि ओतूरून कांदा आणून या ठिकाणी आम्ही गेल्या प पाच वर्षापूर्वी पहिल्यांदा लागवड केली. पहिल्यांदा लागवड केल्यानंतर त्यावेळेस आम्हाला कांद्याचा तुटवडा होता, तर बाजार पण आम्हाला अडीच हजार रुपये किलोच्या आसपास सापडला. अं, त्यानंतर मग आम्ही दरवर्षी लागवड करत गेलो. मागील वर्षी देखील दीड एकर क्षेत्र होतं आपलं, यावर्षी एक एकर क्षेत्र आहे. तर आता या ठिकाणी ह्याचं व्यवस्थापनबद्दल जर सांगायचं झालं,
पण पाण्याचं कसं नियोजन करता तुम्ही? याला सुरुवातीपासून आतापर्यंत किती वेळा पाणी द्यावं लागतं?
हा, या प्लॉटला पूर्णपणे ठिबक केलेलं आहे. तर सुरुवातीला आपण अ, ठिबकद्वारे अ, कांद्याचं बीज प्रक्रिया करावं लागत असते. कांद्याची बीज प्रक्रिया करून आपण अ, ठिबकद्वारे याला पाणी देत असतो.
साधारणतः याला फवारण्या किती वेळा करावं लागतात?
अ, फवारणी एक दहा ते बारा दिवसाला एक फवारणी करावं लागते. त्यानंतर ड्रीपद्वारे त्याला औषध आपल्याला खालून बुरशीनाशक वगैरे सोडावं लागतं.
कोणत्या कोणत्या औषधाचा वापर केला जातो?
ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक आपण जास्त स्लरी वगैरे बनवून आपण सोडण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर ह्याला जास्त आजार हे बुरशीचे असतात, तर अ, बुरशीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशकाचा याला वापर करतो.
कोणत्या जातीचं बियाणं आहे?
हे पुन्हा फुरसुंगी जातीचं बियाणं आहे, गावरान गावरान पुन्हा फुरसुंगी.
साधारणतः अं, बीड जिल्ह्यात असे अनेक शेतकरी उपक्रमशील आहेत, पण तुम्ही हा प्रयोग कुठं बघितला आणि कशा पद्धतीने सुरुवात केली?
नाही, आम्ही हा प्रयोग अ, कुठेच पाहिला नाही. फक्त त्या ब- वर्षी ज्या वर्षी आम्ही चालू केलं दोन हजार एकोणीस वीसला, तर त्या वर्षी बियाण्याचा तुटवडा आलता. मग म्हटलं आपण काहीतरी आधुनिक करण्याचा प्रयत्न करू वेगळं. तर अ, त्यावेळेस मग आम्ही आमच्या मित्रांकडून कांदे आणले ओतूरवरून. ओतूरवरून कांदे आणून आम्ही हे लागवड केलेली आहे.
साधारणतः या लागवडीसाठी किती खर्च येतो? म्हणजे एका शका- एखाद्या शेतकऱ्याला तुमच्यासारखं करायचं म्हणलं तर किती खर्च येतो साधारणतः एक एकरात?
हा, खर्चाचा विषय, कांदा आपल्याला एकरी अ, दहा क्विंटल बियाणं कांद्याचं लागतं.
वर्षकाठी साधारणतः किती उत्पादन मिळू शकतं हे जर दुसऱ्या शेतकऱ्यांना करायचं म्हणलं?
आता उत्पन्नाचा जर विषय घेतला आपण, तर ह्या वर्षी आपला प्लॉट चांगला आलेला आहे. तर या वर्षी साधारणतः मला अपेक्षित आहे अ, चार ते पाच क्विंटल बियाणं होणं अपेक्षित आहे. दरवर्षीच असा प्लॉट येईल असं सांगता येत नाही. शेवटी ते सगळं निसर्गावरती आणि वातावरणावरती अवलंबून आहे.
वातावरण.
अशा पद्धतीने यांनी शेती केली. आपण बघू शकतो की एक एकराचं हे संपूर्ण क्षेत्र आहे. दरवर्षी लाखो रुपयाचं उत्पादन ते मिळवत आहेत. इतर शेतकऱ्यांना नक्कीच आदर्श घेणारी बाब बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातल्या कासारी गावच्या परिसरात या भोस भोसले वस्तीच्या परिसरात हे युवक शेतकरी राजेंद्र भोसले यांनी केलेले. आपल्यासोबत त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना विचारू की कशा पद्धतीने तुम्ही यांना मदत करता, कशी ही शेती तुम्ही करता, काय सांगाल?
त्यांच्या प्रत्येक कामामध्ये मी त्यांच्यासोबत असते. खुरपणीचं मॅनेजमेंट असेल, फवारणीचं मॅनेजमेंट असेल, औषधाचे नाव वगैरे सगळे माहीत नाही. परंतु प्रत्येक कामाला त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन मी त्यांना मदत करते. आणि कोरोना काळामध्ये ज्यावेळेस अ, सुट्ट्या होत्या दोन हजार एकवीस, तर दोन हजार एकवीसपासून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये घरी बसून कंटाळा आला, त्यामुळे थोडंसं शेतीकडे वळलो आणि अ, हे कांदा बियाणं सुरुवात केली. सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं करावं अशी जिद्द मनामध्ये होती, कारण इथून मागे मी कधी शेती केली नव्हती. परंतु सरांसोबत त्यांनी मला बरंच काही याच्यातलं ज्ञान दिलं आणि ते की अ, कोरोना काळात आवड पण लागली, त्यामुळं आम्ही हे चालू केलं.
आज महिला दिन सर्वत्र साजरा होत आहे, याच पार्श्वभूमीवर महिला शेतकरी म्हणून काय सांगाल? तुमच्यासारख्या अशा अनेक शेतकरी महिला आहेत, कशा पद्धतीने त्यांनी शेती करावी? पारंपरिक शेतीपेक्षा एक आधुनिक जर शेती केली तर नक्कीच चांगलं उत्पादन घेऊन दाखवू शकता, हे तुम्ही दाखवून दिले, काय सांगाल?
प्रत्येक अ, महिला ही अ, स्वतःच्या जोरावर काहीतरी करू शकते आणि त्याला जर घरच्यांची साथ असेल, तसेच मिस्टरांची साथ असेल अ, तर हे सगळं काही शक्य होऊ शकतं. आणि त्यांच्या साथीमुळं आम्ही दोघांनी हे सोबत केल्यामुळं हे सगळं काही शक्य झालं आहे. आणि आपलं चालू पाचवं वर्ष आहे की आपण हे बियाणं करतोय. त्यामुळं मग दोघं जर करत असतील तर आधुनिक शेती करायला काहीच हरकत नाही. शेतीमधून उत्पन्न आहेच आहे. शेती काही तोट्यात नाही आहे. शेती जर केली आधुनिक पद्धतीने तर प्रत्येकालाच याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं स्त्रियांनी शेती करणं म्हणजे काय लाज वाटण्यासारखं नाही आहे. लाज वाटायची काम करणं ही लाज वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. आपलं शरीर जर व्यवस्थित असेल तर आपण सगळेच कामं करू शकतो. हे प्रत्येक स्त्री जिद्दीनं आणि काहीतरी वेगळं करून दाखवू शकते असं मी सर्व स्त्रियांना म्हणू शकते की अ, व्यवसाय, तशी मी एक शिक्षिका आहे. शिक्षिकेबरोबर अ, शेती याची मला आवड आहे. त्यामुळं मग अ, मला वाटतं की प्रत्येक स्त्रीनी जोड जोड व्यवसाय म्हणून, आवड म्हणून आणि वेगळा छंद म्हणून याची जोपासना केली पाहिजे.
एकूणच आपण बघितलं की विशेषतः हे दोघं पण पती पत्नी शिक्षक आहेत. कोरोनाच्या काळामध्ये एक काहीतरी वेगळं करावं हे त्यांनी संकल्प घेऊन एक आधुनिक पद्धतीने शेती करून बियाण्यातून ते लाखो रुपयाचं उत्पादन मिळवतात. ही एक चांगली गोष्ट आहे आष्टीसारख्या भागामध्ये. काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी.
आता जास्त आम्हाला क्षेत्र नाही, पाच एकर क्षेत्र आहे, परंतु हे एक एकर क्षेत्र कांदा बियाण्याचं आहे. मागील वर्षी दीड एकर होतं.
हं.
आता या ठिकाणी पाण्याचं थोडंसं तुटवडा आहे आपल्या भागामध्ये, तर आम्ही याला ठिबक टाकलेला आहे आणि जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत आम्ही याला अ, तीन चार वेळेस अ, अ, मोकळं, जसं पाट पाणी आपण बोलतो त्याला, तर पाट पाण्याने आपण त्याला पाणी दिलेलं आहे.
हं. हं, पाटा.
आणि आता ठिबक आहे, ठिबकद्वारे आपल्याला पूर्णपणे औषध वगैरे सोडवता येतं.
याच्या तुषार सिंचनाचा वगैरे जर वापर केला तर अजून पाण्याची बचत होऊ शकते ना?
अ, तुषार सिंचन याला वापरता येत नाही. त्याचं कारण असं आहे, अ, वरती फुलं येतात त्याला आणि तुषार सिंचन जर आपण वापरलं तर फुलावरती परागकण आहेत, ते परागकण आपले निघून जाणार आणि पूर्णपणे हे व्यवस्थापन आहे हे मधमाशावरती अवलंबून आहे.
कमी बरोबर. बरोबर.
जर प्लॉटमध्ये मधमाशी आलीच नाही तर हा प्लॉट भरला जाऊ शकत नाही याला.
आणि या मधमाशाचं संगोपन कशा पद्धतीने करता तुम्ही?
हा, मधमाशाचं संगोपन तर या ठिकाणी मी चार पेट्या यावर्षी आणलेल्या आहेत. मधमाशा थोडंसं यावर्षी थोडं अडचणच आहे, तर मला या पेट्या आणावं लागल्या. मी चार पेट्या, या दोन पेट्या या इकडच्या साईडला ठेवल्या आहेत आणि या दोन पेट्या त्या बाजूला ठेवल्या आहेत. अशा चार पेट्या आपण या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर कृत्रिम कृत्रिम म्हणता येत नाही त्याला, पण ह्या ज्या मधमाशा आहेत तर त्या ह्या मधमाशाच्या ह्याने परागीभवन आपलं होतं.
हं. त्याचं नियोजन कसं, मधमाशांना काय असतं?
हां, या ठिकाणी आपण याला गूळ, विलायची, दालचिनी, अ, ताक याच्या दोन ते तीन फवारण्या केलेल्या आहेत.
हं. हं.
त्यानंतर अ, जे आपल्या बाजारामध्ये औषधं मिळतात, बी मॅक्स म्हणून एक औषध आहे, त्याचे पण आपण या ठिकाणी फवारणी केलेली आहे. त्यानंतर अ, ह्या मधमाशांना अ, पेट्यामध्ये त्यांना साखर पाणी आपल्याला साखरेचा पाक ठेवावा लागतो. तर त्या आम्ही रोज संध्याकाळी येऊन त्या साखरेचा पाक त्या पेट्यामध्ये त्या अ, ज्या ठिकाणी ठेवायचा आहे त्या ठिकाणी आम्ही ठेवतो.
आपण पाहिलं की अशा पद्धतीने गावरान कांद्याची लागवड या शेतकऱ्याने केली. नक्कीच इतर शेतकऱ्यांनाही आदर्श घेणारीच बाब ठरते. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, Beed.